नमस्कार, आज आपण एक वाटी रव्यापासून झटपट हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. नाश्ता बनवताना ना तो तळायचा आहे ना वाफवायचा आहे, बनवायला खूप सोपा आहे. आजची रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक नक्की करा. नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एखादी तुम्हाला वाटी सेट करून घ्यायची आहे. त्याच वाटीने आपल्याला सुरुवातीला 1.5 वाटी इतकं कढईमध्ये पाणी घालायचं आहे. यानंतर इथं मी पोहे खायचा 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. दही थोडंसं कमी आंबट होतं यासाठी मी लिंबाचा रस वापरलेला आहे. यानंतर इथं आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे हिरवी मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करत असताना यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे व पाणी न घालताच हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. वाटलेलं वाटणसुद्धा आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर पोहे खायचा मोठा चमचा 2 चमचे इतकं आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे नाश्त्याला खूप छान चव येते. दही घातल्यानंतर हे आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. पाण्याला एक उकळी आली की ज्या वाटीने आपण सुरुवातीला पाणी घेतलं त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे व थोडा थोडा रवा घालत हे आपल्याला मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर का तुम्ही खूप जास्त रवा घातला तर या मिश्रणामध्ये गाठी होऊ शकतात. त्यासाठी जी रव्याची वाटी घेतलेली आहे त्यामधला थोडा थोडाच रवा आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. असं केल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी होत नाही. सगळा रवा घातला, आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला बारीक ठेवायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आता इथं मी पाऊण वाटी इतकी आपली पोह्याची पावडर घेतलेली आहे. आपण जे कांदे पोहे करतो त्याच पोह्याची पावडर आपल्याला घ्यायची आहे. तर पोहे मिक्सरला बारीक असे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. घेतलेली पोह्याची पावडरसुद्धा आपल्याला या रव्यामध्ये घालायची आहे. पावडर घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर लागेल तसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तयार केलेलं मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही, तर पाण्याचं सुद्धा प्रमाण तुम्हाला मी अचूक सांगणार आहे. आता ही पोह्याची पावडर या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर सुरुवातीला इथं मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण 1.5 वाटी पाणी वापरलं, आता परत मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे आपल्याला परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना अगदी तळापासून मिक्स करायचं आहे, जेणेकरून कढईला चिकटलेलं मिश्रणसुद्धा निघून येईल. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आता यानंतर परत आपल्याला पाव वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे.
पाणी घेतल्यानंतर या मिश्रणाच्या कडेने आपल्याला व्यवस्थित असं पाणी सोडून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे व हे मिश्रण आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता आपण वाफवून घेणार नाही किंवा तळणार सुद्धा नाही, यासाठी हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं सुरुवातीला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाताना अजिबात कच्चं लागणार नाही. आता यानंतर याला व्यवस्थित असं आपण शिजवून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मला एकूण 2.25 वाटे इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं, पण 2 वाट्या पाणी तरीसुद्धा सुरुवातीला तुम्हाला लागू शकतं. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेतल्यानंतर हे हाताने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच हाताने आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तयार केलेल्या मिश्रणाचे तुम्ही मेदू वडेसुद्धा बनवू शकता किंवा छोटे छोटे वडे बनवून सुद्धा तळून घेऊ शकता. हे व्यवस्थित असं हाताने मळून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये याला आकार देऊ शकता. तर इथं मी लांबट गोलाकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही याचे छोटे छोटे गोळे तयार केले व तळून घेतले तरीही चालेल किंवा शॅलो फ्राय करून घेतले तरीही चालेल. तर आता इथे पहा, अशा पद्धतीने मी या नाश्त्याला आकार देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हा नाश्ता तयार करू शकता. यामध्ये तुम्ही गाजर घालू शकता, शिमला मिरची किंवा कांदा घालायचा असेल तर कांदा घातला तरीही चालेल किंवा टोमॅटोसुद्धा घालू शकता. तयार केलेला नाश्ता आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, 1 चमचा तीळ घालायचे आहेत, अर्धा चमचा ऑरिगॅनो घालायचे आहेत. यानंतर पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे किंवा आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. यानंतर आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण नाश्त्याच्या मिश्रणामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे व यामध्ये आपण तयार केलेले बॉल्स घालायचे आहेत व हे व्यवस्थित असे बारीक गॅसवरतीच आपल्याला या फोडणीमध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. अगदी खूप जास्त वेळ नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी हे व्यवस्थित असे या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तयार झाला आपला हेल्दी असा नाश्ता. तयार केलेला नाश्ता तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. अतिशय टेस्टी असा लागतो, एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला अशा पद्धतीने बनवायचा नसेल तर हेच बॉल्स तुम्ही तळून घेतले तरीही चालेल.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आजचा दाखवलेला हेल्दी टेस्टी असा नाश्ता नक्की बनवून पहा. तयार केलेला नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.